पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. शुकाष्टक 197 ओव्या झाल्यात. आता चौथा श्लोक घेतला जात आहे. यस्मिन विश्वं सकल भुवनम सामरस्यैकभूतम उर्वी ह्य आपो नीलम अखिलम कालजीवनक्रमेण कालजीवक्रमेण यत् क्षीराब्धौ समरसतया सैंधवं वैकभूतम निस्त्रैगुण्ये पथि विचरता को विधी को निषेधः. हे सगळं विश्व आणि त्या विश्वरूपी देहाच्या ठिकाणी आत्माराम आहे. ही सगळी भूतं एकदा आत्मारामाशी समरस झाली की समरसता निर्माण होते. तिथं पृथ्वी, आप, तेज, वायू आणि बाकीचे सगळे जे काही आहेत पंचमहाभूत, ती तरी कशी राहतील, ती पण त्या ठिकाणी समरस होतात. मग त्याला एक उदाहरण दिलं की जसं क्षीराब्दीच्या ठिकाणी मिठाचा खडा बारीकसा एकरूप झाला म्हणजे वेगळा राहत नाही, तो त्या समुद्रा एवढा होतो, क्षीराब्दी एवढा होतो. तसा हा जेव्हा समरस होतो तेव्हा परिपूर्ण असा व्यापक होतो. विश्वेशी विश्वदेही आत्माराम झाला पाही, सकळ भूते ज्याच्या ठाई समरसता आली. आता 198 ओवीपासून आपण पाहत आहोत. संपूर्ण विश्व हे एक विश्वदेह आहे असं धरलं आणि त्यात आत्मा आहे. तो आत्मा एकदा याच्याशी समरस झाला म्हणजे एकरूपता झाला. पृथ्वी आप तेज वायो गगने सहित विरोनी जावे, तेत सकळ भुवने काये भौतिकेसी राहती. आता ही सगळे पंचमहाभूत एकत्र झाल्यानंतर मग वेगळं काय राहील, सगळे एकच होऊन बसेल. पृथ्वी सलील परिणाम सिद्ध तेव्हा पृथ्वीच्या जळी ये गंध, मग जळची एकविध ओतप्रोत. जसं पाण्यामध्ये पृथ्वी म्हणजे पृथ्वी ही गंधरूप आहे, गंधरूपाने एकदा पाण्याच्या ठिकाणी विरून गेली म्हणजे पाणीच फक्त राहतं. अशी एक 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 काय आहे की पंचमहाभूत एकात एक एकात एक अशा तऱ्हेने एकरूप होतात. त्या जळाचा रसू प्राशू निघे हुताशू, तेव्हा जळाचा हा रसू तेजगर्भी. आता जेव्हा पाणी अग्नी पुढं जातं आणि अग्नी त्याला प्राशून टाकतं, मग केवळ तिथं अग्नीच राहिला. मग तेजाचे रूप वायोने शोषिले अमुप, मग वायोची एक रूप सैरावाडे. आता एकदा अग्नी जे काही होता त्या अग्नीला सुद्धा वायूनं काय केलं, आपलंसं करून घेतलं, मग फक्त वायू शिल्लक राहिला. त्या वायूच्या स्पर्शाते गगने नेले आतवते, ते वायू पावे लयाते गगनोदरी. आणि मग हा वारा ज्यात हे सगळे आता अगोदरची चारही भूत एक झालेली आहेत, म्हणजे चौथा वायू, हे सगळे काय आहे आकाशाच्या ठिकाणी एकरूप होतात. ते शून्यही सगळे अहंकारी मावळे, तो अहंकारू जाऊन मिळे कारणा माझी. आता हे सगळं संपल्यावर मग काय उरतं? पंचमहाभूत जोपर्यंत आपल्यासमोर दिसत होती तोपर्यंत काहीतरी अस्तित्व आहे असं कळायचं. आपल्या ठिकाणी काय आहे की पृथ्वीचं समक्ष दिसते, पाणी दिसतं, तेज दिसतं, वायुस्पर्शाने कळतो आणि गगन त्याच्या निळाईने कळतंच. पण मग हे सगळं एक झाल्यानंतर त्याच्या ठिकाणी जे काही शून्यत्वच येतं, कारण दिसणं आपल्या पुढं नसल्यामुळं शून्य. त्या शून्याच्या ठिकाणी जो काही अहंकार होता तोही त्या ठिकाणी मावळून जातो. तो अहंकारू जाऊन मिळे कारणा माझी. आता ज्यामुळे हे कार्य पुढं आलं होतं ते कारण आहे. हा अहंकार त्या कारणाच्या ठिकाणी एकरूप होतो. एवं महद्भूत भौतिकेसी माया प्रवेशे आदिपुरुषी, ते गेली नलगत कोणे वेसी हे शुद्धीही न लगे. आता ज्यावेळेस ही सगळीच पंचमहाभूतासह भौतिकासह एकरूप झाली म्हणजे शुद्ध मायेच्या ठिकाणी आली आणि ती शुद्ध माया या पुरुषाच्या ठिकाणी एकरूप झाली. आता जर काही असेल तर हे कधी एक झाली हे सुद्धा कळत नाही, कारण शुद्ध माया परमात्म्याला एक व्हायला फार वेळ नाही लागत. जी अविद्यारूप माया आहे ती परमात्म्याहून दुसरी आहे. एरवी जी काही माया आहे ती माया तेची ब्रह्म, ब्रह्म तेची माया, हे दोन्ही एकच आहे. त्यामुळे ती शुद्ध माया त्या ठिकाणी कधी एक झाली हे सुद्धा कळत नाही. जेवी दोरीचे सापपण, दोरीचे हरपे पूर्ण, तेवी मायेचे निदान चैतन्य घनी. आता जसं एखाद्याला कळालं नाही आणि दोरीवर साप भासला, पण जेव्हा दोरीचं ज्ञान झालं तेव्हा साप काय झाला, तिथंच कुठंतरी नव्हता तर पण होता असं वाटत होतं, त्यामुळं तो विरून गेला. तसं माया आहे आहे म्हणता म्हणता परब्रह्माचा आम्हाला साक्षात्कार झाला की माया कुठं विरून जाईल काही सांगता येत नाही. मायावेष्टित चैतन्या जीव या अभिधाना, तेच गेली या जीवपणा सहजे विलयो. आता ज्यामुळं माया झाली होती ते माया आणि जिच्यामुळं हा जीवपणा झाला होता तो जीवपणा, मायाच गेली तर जीवपणा कसा राहील? जीव हा मायेच्या उपाधीत बाजूला निघाला म्हणून जीव होता, माया विरून गेली, आता जीवपणा त्या ठिकाणी काय आहे, शिल्लक नाही. पंचभूता ऐक्यता मायेसकट समरसता झाली तेथे जीविता तोची भावो. जसं पंचमहाभूत हे आहेत हे मायेचेच एक रूप आहे, मायेतूनच त्रिगुणात्मकतेतून हे पंचमहाभूत बाहेर आले. तीच माया या ठिकाणी एक झाल्याबरोबर जीवही ब्रह्माशी एक झाला. आता यांच्या ठिकाणी जो काही आहेपणा होता तो संपूर्ण आहेपणा म्हणजेच त्यांचा भाव नाहीसा झाला. <clears throat> जीवपणाला आपण जीव म्हणत होतो म्हणजे जीव भाव, आणि पंचमहाभूताचे हे सगळे स्वरूप, त्याची सगळे विषय हे सगळे आपल्याला भावरूप होते. आता ह्यांची भावरूपता संपली आणि फक्त एकच परमात्मा आहे, तोच भाव त्या ठिकाणी झाला. म्हणजे त्याला एकविध असंच झालं. आता काही बहुविध असायचं कारण नाही, एकविध झालेलं आहे. क्षीरसिंधू माझी रवा घातलिया सैंधवा तेने विरणे तेवी जीवा प्रकृती सकट. आता जसं एक लहानसा मिठाचा खडा आणि एवढा मोठा क्षीरसिंधू त्याच्यात टाकल्याबरोबर विरून जातो. मग तो खडा होता लहान, पण आता विराल्यामुळं केवढा दिसायला लागला, तर त्या क्षीरसिंधू एवढा.
त्या सैंधवाचा खडा झाला सिंधूची एवढा, तेवी एकदेशी होडा पूर्ण ब्रह्म झाला. तेव्हा जसं त्या खड्याचं पूर्ण समुद्राशी, क्षीरसमुद्राशी एकरूपत्व होऊन तेवढं व्यापकता झाली, तसे हे जे काही भूतमात्र होते त्या सगळ्यांचं समरस होऊन जेवढं ब्रह्म आहे तेवढी व्यापकता ह्या सगळ्या समरस झाल्यानंतर झालेली आहे. तेव्हा त्रिगुण अहंकार व्याला, वास प्रकृती वावरला, जो विधिनिषेधाच्या गरळा सांदा सांडी. आता एकंदरीत हे सगळं कसं वाढत गेलं होतं, तर वाढत गेलं होतं मुळातच असे की ही त्रिगुणरूप माया आणि तिच्या ठिकाणी अहंकार आला की त्या अहंकारानं प्रकृतीच्या ठिकाणी आपला असेल ते वावर चालू केला. तर प्रकृती अहंकारानं मी मी करत हिंडते, मग ती नुसती नाही तर सत्वगुणाचा अहंकार घेऊन सत्वगुणाचा मी म्हणते, रजगुणाचा अहंकार घेऊन रजगुणात मी म्हणते, तमगुणाच्या अहंकारात तमगुणानं पाहते. आणि त्यानंतर तिचा जो काही सुरुवात होते त्याच्यातून त्याच्याकडं त्या प्रकृतीचा जो कोणी आहे व्यक्ती म्हणजे व्यष्टीरूप, त्याच्याकडून जे होतं त्यात ते विधियुक्त झालं का निषेधयुक्त झालं, हे झालं सुरू. जे प्रकृती कार्यरूपच आहे, पण प्रकृतीतलं कार्य विधी का निषेध आहे हे कोणी सांगितलं, तर विधी निषेधाच्या सगळ्या गोष्टी केल्या वेदानं. हे हे केलं असता विधियुक्त, ते ते केलं असता निषेधयुक्त. मग प्रकृतीचं कार्य पाहायचं की हे विधीचं झालं का निषेधाचं झालं. मग विधी निषेधाच्या या संपूर्ण ह्याच्यामध्ये प्रकृतीरूप आलेला कोण जो असेल व्यष्टी ते त्यात गुंतला गेला. कोणती गोष्ट असू द्या, जिथं जिथं जे जे काही घडत असतं ते करत असताना त्याच्यात नेहमीच विधियुक्त होईल का नेहमीच निषेधयुक्त येईल असं सांगता येत नाही. काही करत असताना थोडीफार चूक झाली की झाली. एका ठिकाणी एक ऋषी होते आणि त्यांची बायको, पण त्यांची बायको कधी काही ऋषींनी सांगू दे ते विरुद्धच करायची, जे काम सांगेल त्याच्या विरुद्ध करायची. त्रासून गेले बिचारे. त्यांचं तर आपला रोजचा अभ्यास अमुक तमुक, पण कोणती गोष्ट सांगितली की विरुद्ध, कधीच त्यांनी सांगितल्याप्रमाणे कधीच ऐकलं नाही.
काय करू काय कळना. शेवटी ते रोजचं आपलं आता जसं असेल तसं खपवून घ्यायचे. एके दिवशी त्यांचं हे असं हे आलेलं श्राद्ध तिथी किंवा पक्ष, आणि त्या पक्षाचं कार्य आता दुसऱ्या ऋषीला पूजा सांगायला बोलावलं, त्यांना जेवायला घालायचं होतं. पण ते आल्या आल्या त्यांना सांगितलं काय करू, म्हणले असं असं आहे, ही पूजा करायची आणि त्याच्यासाठी सगळा आतला स्वयंपाक करायला लावायचा आणि नाही केला तर काय करू. मग ते म्हणले असं करा, उलटं सांगा. मग ह्यांनी सांगितलं आज पक्ष आहे आपल्यात, अजिबात स्वयंपाक करायचा नाही, जे काय पक्षाचे पदार्थ असते ते अजिबात करायचे नाहीत, करायचंच नाही आपण, मी करणारच म्हणले. आता ह्यांना ते पाहिजे होतं, म्हणे दाखवलंच नाही. झालं ते सगळं झालं, पूजा झाली आणि मग ते सगळं पाण्यात भरायचं आणि कुठल्या तरी वाहत्या पाण्यात नेऊन सोडायचं. पण चुकून म्हणले हे नदीत नेऊन टाक, मी म्हणले संडासात नेऊन टाकेन. म्हणजे इतकं ती विरुद्धच वागायची. मग अशा वेळेला काय, तसं कोणत्या वेळेला कोण येईल, आपण वागतो जसं आपण रस्त्याने चालत असतो, आपली गाडी आपल्याबरोबर चालते नियम धरून, पण दुसरा चुकला तर आपल्याला अपघात होतो. तसं विधी आणि निषेध यामध्ये आपण काय आहे गुंतून आहोत आणि त्या गरळात हे सगळं आपण काय आहे तो जो काही व्यष्टीरूप आहे तो गुंतत जातो. ज्याचेनी विष भेदे जन झाली बोध मंदे, अविदेची विषय अंधे केली जेणे. आता त्यात काय आहे तर कुठेही काही झालं तरी पंचविषय आणि त्या पंचमहाभूतापासून निर्माण झालेली इंद्रिये यांचा संबंध येतोच. मग त्या संबंधामध्ये ज्या विषयाकडं जाणं होतं तो तो विषय भोगायचा झाला की त्या विषयात द्वंद्व असतंच आणि त्या द्वंद्वाचं कुठलं तरी विष त्या ठिकाणी काय आहे त्या भोगणाऱ्या व्यक्तीकडे येतंच. मग जसं <clears throat> डोळ्याला पाहायचं आहे, पाहणं हा त्याचा विषय आहे, पण पाहण्यात चांगलंही आहे आणि वाईटही आहे. <clears throat> जे चांगलं पाहिलं त्याचा आनंद झाला आणि वाईट पाहिलं त्याचं दुःख झालं. मग हे कशाला पुढं आलं, अशा तऱ्हेचं द्वंद्वभाव हे विष त्या ठिकाणी राहिलं. कानाला ऐकताना तेच काही शब्द गोड लागले, काही शब्द नको होते ते कानावर आले, ते तसंच. असं सगळे जे काही भेद आहेत ते विषयभेद आणि ते सतत आत येत येत त्याचंच अंतःकरणामध्ये इतका भरणा झाला की जो काही बोध होता तो बोध झाकला गेला. त्यांनी सांगतात की बोध मंदे, आता त्या बोधाला मंदपणा आला. जसं कंदिलाची काच पुसली नाही म्हणजे काळी होते आणि मग उजेड मंद पडतो. दिवा आहे लावला आहे पण बाहेर प्रकाश पडायची जी काच आहे ती स्वच्छ नाही, त्यामुळं प्रकाश कसा पडला आता, तर तो त्या मंद काचेतून पडल्यामुळं तेवढ्यात तेवढा झाला कंदिलाच्या अवतीभोवतीच. तसं झालं. विवेकवान बुद्धी सगळा विचार करायचा ती संपला आणि विषयानं तिला आवरण घातलं. आता त्या बुद्धीची जी समजण्याची क्षमता आहे ती संपली. वास्तविक बुद्धी अशी जर शुद्ध असेल तर बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, एका केशराजे सकळ सिद्धी. ती भगवंताला एकरूप होऊ शकते, पण कधी शुद्ध असली तर. आता इथं तर सगळं रोजच्या व्यवहारात विषयसंगतीनं मंदपणा आला. जो होता समजा त्या जीवाकडं पहिल्यांदा मी ब्रह्मच आहे असा बोध असेल, पण आता जो विषयभावाकडं गुंतला काय, एक रामायणात उदाहरण झालं <clears throat> की वाली मारला गेला आणि आता सगळे झाले, म्हणजे अडचण कोणती राहिली नाही. आता आपण लंकेला जायचं आणि तिथं असेल त्या सीतेला सोडवून आणायचं, पण सध्या पावसाळा चालू आहे म्हणून 4 महिने आता थांबू, पावसाळा संपल्यानंतर मग लंकेला जाऊ. मग 4 महिने सांगितलं सुग्रीवा जातो आता राज्य करता. पण तो त्या 4 महिन्यात इतका विषय अंध झाला की त्याला आता आपल्याला 4 महिन्यानंतर आपलं सैन्य घेऊन रामाबरोबर जायचं हे विसरला. मग किती निरोप पाठवले तर तो तसाच येतो येतोच फक्त म्हणायचा. शेवटी लक्ष्मणाला पाठवलं की खडसावून सांग त्याला. आणि मग लक्ष्मणाने जेव्हा त्याच्यापुढं काही शब्द बोलून दाखवले मग त्याचे काय आहे ते डोळ्यावरची झाकड गेली आणि मग निघाला. मग सगळं सैन्य बरोबर घेऊन निघाला. म्हणजे थोडासा जरी विषयाचा संग लागला तरी विषयाधीनता येते. तसं झालं. आणि हे त्यात विषय इतका गुंतला गेला की जे काही असेल ते विसरलं. आणि मग अविद्येचे विषय अंध, आणि सगळं हे कोण करतं तर अविद्या. विद्या नाही ती तर अविद्या. अविद्या काय करते तर विद्येचं स्वरूप कसं पुढे येऊ देईल, ती विरोधच करते, म्हणजे त्यामध्ये ते अंध करते. आणि त्यात हे सगळे असे काय झाले, अंध झाले. असं तुकोबाराय म्हणतात की येवोनी नरदेहा झाकतील डोळे, बळेचे आंधळे होती लोक. आता हे आंधळे म्हणजे डोळ्याने आंधळे नाहीत, विचाराने आंधळे झालेत, विवेकाने आंधळे झालेत. असे आंधळे सगळेच होतात.
जाचिया लहरी विराजती राजपुरी, मा इतरा चराचरी कवन पाडू. आता जसं एखादा काय राजा आहे आणि तो त्याप्रमाणे काय करतो, आपल्या लहरीप्रमाणे वागतो. मग त्याच्या राजवाड्यातनं जसा हुकूम बाहेर पडल तसं बाहेर तिथलं सगळं चाललेलं असतं. <clears throat> बाहेरच्याला काय, एकदा एका राजाने हुकूम काढला बाहेर की कोणीसुद्धा साधा असं बोलायचं नाही, ज्याला जे बोलायचं ते गाण्यात बोलायचं. काय असं दे रे घे रे म्हणायचं असलं तरी गाणंच म्हणायचं. आता त्याच्यात झालं, पण हा राजा बाहेर गेल्यावर त्याच्या घरातलं काहीतरी कोणीतरी वारलं, मग आता ते शिपाई आलं की गाण्यातच म्हणायला लागला, तुमच्या घरातलं असं असं झालंय, नीट सांग की म्हणल्यावर तुम्हीच म्हणलाय म्हणे. म्हणजे तो लहरी आहे, त्या लहरीने जे काही <clears throat> असे जे काही फरमान काढलं म्हणजे सगळ्या त्या ठिकाणच्या प्रजेला तसंच वागावं लागतं. नवल विषयाचा पडिपाडू, गोड परमार्थ केला कडू, केवळ विषयप्राय तो गोडू विषयो झाला. आता ही माऊलींच्या ज्ञानेश्वरीतलीच ओवी, फक्त दोन चार शब्द वेगवेगळे केलेत. आता याच्यातच आहे की खरं पाहायला गेलं तर हा परमार्थ गोड आहे, <coughs> पण कडू का झाला असं सांगतात की जेव्हा सर्प चावतो तेव्हा कडू वस्तू गोड लागते, कडू कोणताही प्रकार तो गोड लागतो आणि गोड हा कडू लागतो, कारण जिभेची चव बदलते. मग कडू लिंबाचा पाला खायला दिला की गोड लागतो त्याला, आणि गूळ खायला दिला की कडू लागतो. तसं झालं आहे. वास्तविकता काय तर परमार्थ गोड आहे, परमार्थाशिवाय दुसरं गोड काहीच नाही. पण त्याच्या ठिकाणी काय झालं तर नवल विषयाचा पडिपाडू, विषयच गोड आहेत ही त्याची खात्री झाली, आणि नुसतं नाही तर त्याचा परिपाठ झालेला आहे. मग परमार्थ त्या ठिकाणी ह्या विषयाचं आणि परमार्थाचं दोन्हीकडं काय आहे, वेगवेगळेपण आहे. मग जे हेच बरं आहे तो त्याला बरं कसं म्हणेल, कसं त्याला आवडून घेईल? तेव्हा त्या परमार्थाची गोडी विषयाच्या गोडीपुढं काही कळेना, फक्त विषयाचीच गोडी कळू लागली आणि केवळ विषय प्राय तो गोडू विषयो झाला. मग केवळ विष प्राय तो गोडू म्हणजे विषच आहे. माऊली तसंच म्हणतात, विषय विषाचा पडिपाडू. तसं हे विषय विषवंती म्हणजे जे परत परत बांधून टाकतात ते विषय.
आणि त्याने आम्हाला काय केलं, बद्ध केलं आहे. त्याच्यासाठी काय करावं, एखादं कसं आहे की लगेच खाल्लं की मारून टाकतं असं विष असतं, आणि एखादं असं आहे की ते हळूहळू मारतं, तुमच्या ठिकाणी आहे पण त्याला मारत मारत मारून टाकतं, एकदम मारत नाही. तसे हे विषय आहेत, एकदम मारत नाहीत, कधी काय हळूहळू हळूहळू करून मारतात. म्हणून याला विषय नाही तर विषच आहे. आणि हे विषप्राय आणि ते गोड झालं आहे. म्हणजे कदाचित विषयाची चव, विषाची चवसुद्धा गोड असेल आणि ते घेताना माणसाला काही वाटत नसेल, पण नंतर त्याचा परिणाम कसा आहे पहा. तसंच दाखवतात की रजगुणाचे जे काही सुख आहे किंवा जे कर्म आहेत ते पहिल्यांदा गोड आहेत आणि नंतर ते काय आहेत, कडू आहेत. तसं याच्या ठिकाणी हे सगळं असं बदल झालेला आहे. त्या भुजंग फणी मंडळा घातली ऐक्याची शिळा, तेव्हा विधिनिषेध गरळा स्वयेची गुटकी. एकंदरीत या मुळातच ज्यांनी हे केलेलं आहे, विष तिथं काय केलं, पसरवलं आहे. मग विष कुणाच्या मुखात असतं तर भुजंगाच्या. आता इथं कोण आहे ते विषय हे एक भुजंगच आहे आणि विषयरूपी भुजंगानं आमच्या संपूर्ण काय केलं की ह्या ठिकाणी गुंतून टाकलं, चव बदलवली. त्या सगळ्या विषयाला, इंद्रियांना एकदा काय केलं त्यातनं बाहेर काढण्यासाठी जसं भुजंगाला दगड मारून नष्ट करतात तसं ह्याला एकदा बाजूला काढलं, तेव्हा विधिनिषेध गरळा स्वयेची गुटकी. तेव्हा आता त्याला मरण यायला लागल्यानंतर विष गिळून टाकतो, म्हणजे त्याला त्या सर्पाला आता मेल्याशिवाय भाग नाही, वरून इतका आघात व्हायला लागले की तोंड आ करता येईना. तसं आता हे सगळं काय व्हायला लागलं, ह्या इंद्रियानं विषयानं आम्हाला जे गुंतवलं होतं तो भाग म्हणजे तिथं वैराग्य निर्माण होऊ लागलं. त्या प्रकृती वावरला शोधिले पावे तव मुळा, मुळीच्या स्वप्रकाश ज्वाळा जाळिले गुण सकळी. आता हीच प्रकृती जसं जसं याच्यातून बाहेर पडते, म्हणजेच एखादा काय आहे की सर्प आणि कोणाला तरी दंश झाला आहे, त्याचं विष त्याच्या अंगात भिनले, पण त्याच्यावर औषधाचे असे उपाय चालू केले की त्या औषधानं त्या रक्तामध्ये शिरलेलं विष सगळं संपून जायला लागलं. <clears throat> मग वेळोवेळेला तपासण्या केल्या, 2 तासांनी 4 तासांनी, आता किती राहिले, आता किती राहिले, करत करत जेव्हा त्या रक्तात विषाचा कणही राहिला नाही असं दिसून येतं, तेव्हा त्याला त्या औषध पाण्यातनं बाजूला केलं जातं. तोपर्यंत तो तिथं दवाखान्यामध्ये ॲडमिटच असतो, वरवर त्याला औषधं दिली जातात, मग संपलं. तसं हे विषयाचं विष संपण्याकरता कुणीकडे गेले तर सद्गुरुरूपी डॉक्टरकडे गेले आणि त्यांनी वर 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 श्रवण देऊन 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 याचं जे विषयाचं विष आहे ते उतरवलं. जेव्हा ह्या विषयाच्या विषातनं पूर्ण उतरला मग मात्र त्याच्या ठिकाणी काय आहे, मुळीच्या प्रकाशा. आता जे मूळचा प्रकाश आहे, अंतरीची ज्योती तुकोबाराय म्हणतात ते प्रकाशली दीप्ती, तो मूळ प्रकाश या ठिकाणी एकदा अनुभवाला यायला लागला की मग हे वरचे त्रिगुण सगळे संपून जातात. कारण त्रिगुणानं सगळं बाहेरच आहे अशी आमची समजूत करून दिली ती. त्याच्यामुळं हे सगळे भोग बाहेर आहेत हे एक आमची ठाम समजूत झाली. विषयाशिवाय जगणंच शक्य नाही असं काय केलं तर आम्ही गृहीत धरलं होतं, ते सगळं बदललं, गुणाला बाजूला टाकलं आणि मग पूर्ण निस्त्रैगुण्य झाला की त्याच्या ठिकाणी एवढं सगळं जे आहे तेच भरपूर आहे. या सुखाशिवाय दुसरीकडे सुखच नाही हे खात्री झाली. तेव्हा सर्प गरळ वावरले, जाळोनी ब्रह्माग्नी केवळ, झाला तो तेज बंबाळ न मावळतो राहे. आता एकदा का त्या सर्पाला नष्ट केलं म्हणजे तो सगळं त्याच्याजवळचं असेल ते घेऊन संपून जातो. अशा वेळेस पुढं त्यांनी दाखवलं, म्हणजे कुठंतरी हा प्रयोग केला आहे नाथरायाने, पाहिलं आहे की सर्पाला मारलं पण तसं कुठं टाकून द्यायचं, कोणीतरी पुन्हा भील मेलेला सर्प बघून म्हणून अग्नी केला आणि त्यात त्याला जाळून टाकलं. आता इथंसुद्धा या सगळ्या विषरूपी विषयाच्या सर्पाला ब्रह्माग्नीने जाळलं, मग ब्रह्माग्नीत संपूर्ण गेलं ते. त्याच्यामुळं त्याच्या ठिकाणी जे काही त्याचं अग्निस्वरूप झालं म्हणजे तो जळून जातो सर्प. जळून गेल्यावर तेजबंबाळ म्हणजे फक्त अग्निरूपच झाला. असा जो काही आहे की जो ब्रह्माग्नीमध्ये शुद्ध झाला आहे तो शुद्धच राहतो, पुन्हा त्याच्या ठिकाणी नाही. म्हणजे जसं लोखंड का होईना पण मातीत पडलं की काय होतं, गंजून जातं. पण त्याला परीस लागला आणि सोनं झालं तर ते मातीत पडलं तरी गंजत नाही. मग त्याच्यामुळं काय आहे की कायमचं शुद्ध झालं. आता ते सोनं असू द्या आणि मातीत पडू द्या, त्याला गंज लागायचं नाही. तसं याच्या ठिकाणी काय आहे की तो शुद्ध झाला, परत त्याच्या ठिकाणी गुणाचा परिणाम व्हायचा नाही. ऐसा निस्त्रैगुण्य योगी त्यासी विधी कवणू जगी आणि निषेधही लागी वेगळा विभागू कैचा. तेव्हा जो गुणाच्या पलीकडे गेला आहे त्याला विधी काय, निषेध काय या चौकटीत गुंतून राहतायचं कारण नाही. एवं विधी निषेध दोन्ही गेले ज्या देखोनी, तो विश्व समरस होवनी एकू ऐक्य. तेव्हा याच्या ठिकाणी आता काही नाही, विधी निषेध गेले, तो या संपूर्ण विश्वातून समरस झाला. आता हा जो कोणी विश्वरूप होता, व्यष्टीरूप होता, तो समष्टीरूप होऊन समरस झाला. मग सगळंच विश्व संपलं का? ज्याचं अज्ञान संपलं त्याचं झालं, बाकीचं सगळं जग अजून आहेच ना त्यात. बहुतांशी एकपण आले ते की लक्षण, ए विषयी निरूपण शुक योगेंद्र निरोपी. आता हे सगळं अशा तऱ्हेचं लक्षण की जे एकरूपतेमध्ये कसं झालेलं आहे, असे प्राप्तीला गेलेले कसे आहेत याचं वर्णन पुढच्या श्लोकात देत आहे. पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज, श्री गुरुदेव दत्त.